नमस्कार, मी प्रसाद सपकाळ आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आदरणीय स्मिता गिरी मॅडम, आपण या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज आपण पाहणार आहोत की 3 जन्मांक असलेल्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष कसं असणार आहे, काय घडामोडी घडू शकतात, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. जन्मांक 3. जन्मांक 3 म्हणजे एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख 3/12/21/30 आहे. कोणत्याही महिन्याच्या 3/12/21/30 या तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा जन्मांक हा 3 असतो. यांना 2025 हे वर्ष अत्यंत शुभ असणार आहे, कारण की 2025ची बेरीज 9 येते आणि 9 अंक हा 3 अंकासाठी अत्यंत शुभ असतो. 3 अंक व्यक्ती असलेली व्यक्ती ही अत्यंत हुशार असती, कर्तृत्ववान असती, प्रतिभावान असतात. त्यानंतर यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड पैसासुद्धा येतो. यांना कुठल्याही गोष्टीमध्ये लवकर यश मिळतं. या लोकांकडे ज्ञान प्रचंड असतं, लोकांमध्ये विविध कला असतात आणि त्या अनुषंगाने ही लोकं आपल्या जीवनामध्ये चांगलं यश संपादन करू शकतात. त्याचप्रमाणे 3 अंकाची लोकं विविध प्रकारच्या क्षेत्रामध्ये हे चांगले एक्झिक्युशन करू शकतात, एज्युकेशन चांगले देऊ शकतात. यांच्यामध्ये एक उत्तम शिक्षक दडलेला असतो, त्यामुळे यांची लोकप्रियता सगळीकडे असते. कोणत्याही क्षेत्रामध्ये दुय्यम स्थानावरती काम करायला यांना शक्यतो आवडत नाही, कोणाच्या हाताखाली काम करायला सुद्धा आवडत नाही. त्यामुळे शक्यतो व्यवसाय करण्याकडे यांचा कल जास्त असतो. त्याचप्रमाणे 3 अंक असल्यामुळे यांना सरकारी नोकरी लागण्याचे सुद्धा अत्यंत चान्सेस असतात. जर आपण पाहिलं की सरकारी ठिकाणी काम करणाऱ्या व्यक्तींमध्ये 3 अंकाची लोकं ही जास्त दिसून येतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन सुद्धा ते करू शकतात. 3 अंकाच्या व्यक्तींना शुभ अंक हा 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 असतात. यांचा एक अंक शत्रू असतो. त्यामुळे कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19, 28 तारखेला शक्यतो यांनी महत्त्वाची कामे करू नयेत. त्याचप्रमाणे जानेवारी आणि ऑक्टोबर या महिन्यात सुद्धा लांबचे प्रवास टाळावेत किंवा आपल्या तब्येतीबद्दल काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं. जानेवारी आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये लांबचे प्रवास टाळावेत. त्याचप्रमाणे विविध गोष्टीचे ॲग्रीमेंट या महिन्यात शक्यतो करू नयेत. त्यानंतर 1, 10, 19, 28 तारखेला विशेष काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. शक्यतो महत्त्वाची कामे यांनी 3 अंकावरती, 5 अंकावरती, 6 अंकावरती, 8 अंकावरती, 9 अंकावरती केलेली यांना शुभफळे देऊ शकतात. त्याचप्रमाणे 3 अंकाची व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीचा जन्मांक 3 आहे ती व्यक्तीमध्ये एवढी पॉवर असते की शक्यतो ही लोक आजारी पडत नाहीत. यांची रोगप्रतिकार क्षमता प्रचंड चांगली असते. परंतु एक वीक पॉईंट यांच्यामध्ये असतो की हे आपल्या परिवारापेक्षा यांच्या ऑफिसला किंवा कामाला हे जास्त प्राधान्य देत असतात. त्यामुळे शक्यतो यांना मी एक सल्ला देऊ इच्छितो की आपल्या परिवाराला सुद्धा आपण तेवढाच वेळ देणं अत्यंत आवश्यक आहे. 2025 मध्ये शक्यतो यांनी कुठलेही नातेसंबंध तुटणार नाहीत, कुणाचे मन दुखावणार नाही, या संदर्भात यांनी काळजी घेतली पाहिजे. आपल्या वाहनांचे नंबर शक्यतो 3 अंकावरती घेऊ शकता. फ्लॅट नंबर असेल, प्लॉट नंबर असेल, हे शक्यतो 3 अंकावरती, 6 अंकावरती, 5 अंकावरती, 7 अंकावरती घेतलेले ह्यांना अत्यंत लाभदायी ठरेल. तसेच या लोकांनी गुरुजनांचा आदर केला पाहिजे. ज्या ठिकाणी आपण शिक्षण घेतलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन शिक्षकांना आणि तिथल्या विद्यार्थ्यांना जर यांनी मदत केली तर यांच्या जीवनामध्ये खूप चांगले बदल घडू शकतात. ज्या जन्मांकाचे 3 जन्मांकाचे व्यक्ती जर आयुष्यामध्ये सध्या स्ट्रगल करत आहे तर ह्यांनी एक गोष्ट पाळली पाहिजेत की विविध प्रकारच्या ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, येथील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना जर यांनी त्या ठिकाणी जाऊन मदत केली तर यांच्या जीवनामध्ये चांगले बदल घडू शकतात. रोज आईवडिलांच्या पाया पडलं पाहिजे तर यांच्या जीवनामध्ये चांगले योग येतील. तर ह्या अनुषंगाने तीन अंकाच्या लोकांनी 2025 मध्ये हे उपाय करणे अत्यंत गरजेचं आहे. 3 अंकांसाठी शुभ रंग हा पिवळा, ऑफ व्हाईट, त्यानंतर coffee colour, grey colour, orange colour हे शुभ रंग असतात. त्यामुळे त्यांनी जेवढं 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 शक्य होईल तेवढं जर हे रंग सोबत ठेवले किंवा या रंगाच्या वस्तू सोबत ठेवल्या तर त्यांना ते अतिशय लाभदायी ठरू शकतं. तर या गोष्टी 2025 मध्ये तुम्ही केल्या तर तुम्हाला लाभदायी ठरू शकते. त्यानंतर आपल्या सिग्नेचरची टोटल जर तुम्ही 3 अंकावरती घेतली तर ती अत्यंत शुभ राहणार आहे. तर ज्यांनी समजा 12 वर्षामध्ये, 30 वर्षामध्ये, 21 वर्षामध्ये, 39व्या वर्षामध्ये, 48व्या वर्षामध्ये, 57व्या वर्षामध्ये पदार्पण केलं असेल तर यांच्यासाठी हा भाग्योदयाचा काळ आहे. त्यानंतर ज्यांनी 19व्या वर्षामध्ये, 28व्या वर्षामध्ये, 37व्या वर्षामध्ये, 55व्या वर्षामध्ये, 46व्या वर्षामध्ये, 64व्या वर्षामध्ये पदार्पण केलं असेल तर थोडंसं हेल्थ कॉन्शियस राहिलं अत्यंत गरजेचं आहे. तर या अनुषंगाने 2025 वर्ष हे आपल्यासाठी अशा अनुषंगाने राहणार आहे. धन्यवाद.